मुरबाड तालुक्यातील काही कर्तबगार आणि उपक्रमशील महिलांनी एकत्र येऊन मुरबाड तालुक्यातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांसाठी एक हक्काचा उपक्रम आयोजित केला होता. एक दिवस स्वतःसाठी या ब्रीद वाक्याखाली या उपक्रमाचे मुरबाड शहरात आयोजन करण्यात आले होते. मुरबाड तालुक्यातील महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी खास करून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात शेकडो बक्षिसांची उधळण करून महिलांची मने जिंकली गेली. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक लियाकत शेख सर, फणसोली गावच्या सरपंच मेघा चंदने, माणिकताई उबाळे, DY foundation जिल्हाध्यक्ष चारुशिला गायकर, समाजसेविका सुवर्णाताई ठाकरे, DY foundation Murbad तालुका अध्यक्ष तानाजी घागस, युवा कौशल्य संस्था मुरबाडचे योगेश राणे आदी मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमासाठी ठाणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुभाष पवार, DY फाउंडेशनच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा प्रियंकाताई चोरगे, DY फाउंडेशनचे प्रदेश अध्यक्ष दयानंद चोरगे, अण्णा साळवे, दिनेश उघडे, संगीता उबाळे आणि थोरवे सर तसेच कल्पना पवार, मुरबाडच्या नगरसेविका मानसी देसले, नगरसेविका मधुरा सासे, पांडुरंग कृपा घागस, नम्रता जाधव अशा अनेक मान्यवरांनी मोलाचे योगदान दिले आणि कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये हातभार लावला. या अनोख्या कार्यक्रमाचे आयोजन अंजना भास्कर जाधव, रंजना भाऊ शिंदे, कविता घरत, शिल्पा व्यापारी, ज्योत्स्ना खोळंबे यांनी केले होते.
आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे। ओ आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे, आज सूखे हुए पेड़ भर जाएंगे।
मंगलदेवी विठ्ठल माते, वंदन करते तुला. विठ्ठलरावांचे आयुष्य वाढो हीच प्रार्थना तुला. जन्म दिला मातेने, पालन केला पिताने, विठ्ठलरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने. काव्य आणि कविता, सागर आणि सरिता, विठ्ठलरावांचे नाव घेते खास तुमच्याकरिता.
नमस्कार, मी रंजना शिंदे. आज या इथे आम्ही जो महिलांसाठी कार्यक्रम ठेवला होता त्याबद्दल दोन शब्द बोलायचे असे की प्रत्येक महिलेच्या अंगामध्ये काहीतरी एक कलागुण असतो, पण तिला वाव मिळत नसतो आणि तीच गोष्ट आम्हाला सिद्ध करून दाखवायची होती, म्हणून आम्ही एक छोटासा कार्यक्रम ठेवला, त्यानिमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रम.
महिलांसाठी असलेले कलागुण बाहेर काढण्यासाठी. आणि आमच्या कार्यक्रमाचं नाव होतं एक दिवस स्वतःसाठी. बघा, इतर दिवस आपण दुसऱ्यांसाठी किंवा आपल्या घरादारासाठी, मुलांसाठी करतच असतो, पण स्वतःसाठी कधी जगणार? या संकल्पनेतून आम्ही हा आजचा दिवस निवडला आणि माझ्या जवळजवळ 500 महिलांना घेऊन आज हा आम्ही कार्यक्रम पार पाडला. महिलांनी अत्यंत उत्सुकतेपणे ह्यामध्ये सहभाग घेतला आणि हा कार्यक्रम अतिशय छान रीतीने पार पडला. त्याबद्दल जमलेल्या सर्व माझ्या मैत्रिणींचे तसेच माझे सहकारी सौ अंजना भास्कर जाधव, शिल्पा व्यापारी, कविता धस आणि स्वतः मी, तसेच ज्योत्स्ना खोलंबे, ह्या आम्ही 5 मैत्रिणींनी मिळून जी कार्यक्रमाची एक छोटीशी एक रूपरेषा ठेवली होती तिला एक चांगलं वळण मिळालं आणि आम्हाला आमच्या कार्याची पोचपावती मिळाली. धन्यवाद.
तसेच आमच्या कार्यक्रमामध्ये किती एकूण 15 महिलाही म्हणजे ग्रुप डान्स आणि 4 महिलाही वैयक्तिक डान्स असे डान्स घेतले होते. त्यांनासुद्धा आम्ही ग्रुप डान्स घेतलेल्या महिलांना वैयक्तिक बक्षीस न देता, कारण वैयक्तिक बक्षीस एकाच महिलेच्याकडे जातो, तर आमचा ध्येय असं होता का जेणेकरून ज्या महिलांनी भाग घेतला तर तिच्याच घरामध्ये ती बक्षीस गेली पाहिजे. ती वस्तू किती छोटी मोठी असू द्या, पण ते बक्षीस आहे या उद्देशाने आम्ही प्रत्येक महिलेला काही ना काही वस्तू देण्याचा प्रयत्न केला. आमच्या इथे उखाण्याची स्पर्धा झाली, त्याच्यामध्ये आम्ही एकूण 4 बक्षिसं काढली. त्याच्यामध्ये 1 मिनिटामध्ये जेवढे उखाणे जास्त घेतील त्यांचा 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि 4 नंबर असे काढण्यात आले. त्यांना सर्वांनाही आम्ही भेटवस्तू दिली. तसेच आमच्यामध्ये डान्स याचे.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.